उर्दू अकादमी पुरस्कार विजेते शिक्षक अजहर फाजिल यांचा सत्कार, अल्पसंख्याक शिक्षक ऑर्गनायझेशनतर्फे गौरव. जिल्हाध्यक्ष अब्दुल रफिक अब्दुल रशीद यांच्या पुढाकारानं या कार्यक्रमाचं आयोजन. राज्य उर्दू अकॅडमीच्या वतीनं पुरस्कारानं सन्मानित झालेले जालना शहरातील ज्येष्ठ पत्रकार तथा शिक्षक अजहर फाजिल यांचा अल्पसंख्याक शिक्षक ऑर्गनायझेशनच्या वतीनं भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. उर्दू भाषा आणि शिक्षण क्षेत्रातील त्यांच्या महत्त्वपूर्ण कार्याचा हा सन्मान जालना जिल्ह्यासाठी अत्यंत अभिमानाचा क्षण ठरला. जिल्हाध्यक्ष अब्दुल रफिक अब्दुल रशीद यांच्या पुढाकारानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. शहरातील एकटा धाबा उड्डाणपूलजवळ येथील शिक्षक पंथ संस्थेमध्ये हा सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शहरातील ज्येष्ठ नेते खान इक्बाल पाशा हे होते. या प्रसंगी ऑल महाराष्ट्र मायनॉरिटी ॲमसटोचे संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अब्दुल मुकीम देशमुख यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. शिक्षण क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अजहर फाजिल यांचा झालेला हा सत्कार शिक्षणाप्रती त्यांची निष्ठा आणि समर्पण दर्शवतो. हा गौरव सोहळ्याला शहरातील विविध संघटनांचे पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, शिक्षक आणि समाजसेवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जालना शहर में यहाँ के जो हमारे टीचर है जनाब अजहर फाजिल साहब, इनके सत्कार इनके सत्कार का प्रोग्राम आयोजित किया गया था और उनको जो राज्य उर्दू अकेडमी की तरफ से बेस्ट टीचर अवार्ड मिला है, उनको मैं मुबारकबाद देता हूँ।
इधर लेना पड़ेगा.
और ये प्रोग्राम जो है हमारे ऑल महाराष्ट्र माइनॉरिटीज़ और टीचर्स ऑर्गेनाइजेशन की जिला सदर जनाब रफ़ीक साहब ने अरेंज किया था और बहुत ही बेहतरीन प्रोग्राम रहा और इसमें काफ़ी लोगों ने शिरकत की. मैं अज़हर फाजिल को फिर से मुबारकबाद देता हूँ और उम्मीद करता हूँ कि आगे भी ऐसे अवार्ड उनको मिलते रहेंगे. शुक्रिया.